मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा थाटात शुभारंभ झाला असून या माध्यमातून जिल्ह्यातील 1,500 गावं ही समृद्ध होणार आहेत.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ थाटात करण्यात आला. या अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील 1,500 गावं समृद्ध होणार असून कोट्यवधी रुपयांच्या बक्षिसांची ही गावं दावेदार ठरणार आहेत. जिल्हास्तरावरून या अभियानाची चित्ररथानं सुरुवात करण्यात आली. दरम्यान अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, गटविकास अधिकारी शंकर कवितके यांची उपस्थिती होती. दरम्यान या अभियानात ग्रामस्थांच्या सहभागाबद्दल आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विशेष कौतुक केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी या अभियानामागील उद्देश स्पष्ट केला. दरम्यान जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अभियानाचा शुभारंभ आणि मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.